वर बसायचं असेल तर तू वनामध्ये जा, हजारो वर्ष तपश्चर्या कर आणि नंतर म्हण की माझा जन्म सुरुची मातेच्या पोटी होऊ दे. सुनीती शांत स्वभावाची होती महाराज. ती लगेच उठली नाही, काकणं बांगड्या मागं सारून तिच्या संग भांडायला नाही लागली. तिनं आपल्याच बाळाला समजून सांगितलं, ऐक बाळा, एखादा व्यक्ती जर आपल्याला एखाद्या चांगल्या कामाला जात असताना जर नकार देत असेल तर त्याच्यामध्ये आपलं काहीतरी चांगलं आहे असं समजतो. तुला मारून तुझा अपमान केला नाही तुझ्या सावत्र आईने, तर तुला हा चांगला मार्ग दाखवलाय, मार्ग. रडू नको. परंतु ध्रुव बाळाला वाटलं, आई पिताजी तर माझे पण आहेत, माझा अधिकार नाही का? आहे बाळा, आहे. पण काय असतंय की हिंदीमध्ये म्हण आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. काहीतरी चांगलं पाहायचं जर असेल तर काही कष्ट तर भोगावेच लागतात. ध्रुव बाळाला आईनं समजून सांगितलं, बाळा रडू नको. तर मग आई, मी माझं 5 वर्षाचं वय आहे, मी कसं जाणार वनामध्ये आणि मी कशी तपश्चर्या करू? त्यावेळेस आईनं सांगितलं, बाळा काळजी करू नको, ज्याचा कोणी नसतो वाली त्याचा असतो तो वाली. ज्याला कोणीच नाही त्याला परमात्म्याचा दरवाजा 12 महिने 24 तास उघडा असतो महाराज. म्हणून आपण असं कधीच एकटं समजायचं नाही. जरी एखाद्याच्या जीवनामध्ये, एखाद्याच्या घरामध्ये प्रसंग ओढावला, आपण उघडे पडलो असं कधीच समजून घ्यायचं नाही महाराज की आपण एकटे आहोत. ज्याला कोणीच नसतं त्याला माझा परमात्मा असतो. माझा परमात्मा तर भक्ताची वाट बघूनच असतो, कधी येतील मला भेटायला. सुनीती मातेनं ध्रुव बाळाला भरपूर काही गोष्टी सांगून सांगितलं, वनात तर जायचं, पण कसं जायचं? मनामध्ये दृढ संकल्प केला, आता मी वनामध्ये जाणार तर भगवंताला प्राप्त केल्याशिवाय परत येणार नाही, प्राप्त करूनच परमात्म्याला वापस येणार. निघाला वनाच्या दिशेने, वनाच्या दिशेने निघाला. थोडस पुढं गेलं नाही आणि आपल्याला कोण ओळखल, पण नाही, मनामध्ये दृढ संकल्प केलता, अपमान सहन झाला नाही, मी भगवंताची प्राप्तीच करून दाखवणार, हा मनामध्ये संकल्प केला आणि ध्रुवबाळ वनाच्या दिशेने.